amravati च्या विद्यापीठ जवळील फनलँड वॉटर पार्कमध्ये होळी इव्हेंट दरम्यान तुफान राडा. सुविधांवरून आयोजक आणि युवकांमध्ये वाद विकोपाला. एका युवकाने मोठा सराटा काढताच संतप्त तरुणांनी त्याच्यावरच हल्ला चढवला. पोलिसांच्या तात्काळ हस्तक्षेपामुळे मोठा अनर्थ टळला. amravati च्या फनलँड वॉटर पार्कमध्ये होळी इव्हेंटचा रंग जल्लोषात सुरू असताना अचानक वादळ उठले. सुविधा न दिल्याने काही युवकांनी आयोजकांशी वाद घातला आणि बघता बघता हा वाद हाणामारीत बदलला. एका तरुणाने मोठा सराटा काढून धाक दाखवण्याचा प्रयत्न केला, पण त्याच्यावरच संतप्त जमावाने हल्ला चढवला. पोलीस तातडीने दाखल. घटनास्थळी गाडगेनगर पोलीस आणि क्यूआरटी पथक तातडीने पोहोचले. जमावाला नियंत्रित करण्यासाठी पोलिसांना सौम्य लाठीचार्ज करावा लागला. वॉटरपार्कमध्ये उसळलेली गर्दी पूर्णतः बाहेर काढण्यात आली. तिकिटांचे दर व गर्दीचा ताण. आयोजकांनी कपल तिकीट एक हजार एकशे नव्याण्णव रुपये आणि लहान मुलांसाठी एकशे नव्याण्णव असे दर आकारले होते. मात्र ठरलेल्या क्षमतेपेक्षा अधिक युवक युवती गर्दीने उसळल्याने अराजकता माजली. वॉटरपार्क मालकांचा खुलासा. फनलँड वॉटर पार्क हे खाजगी आयोजकांनी करारावर घेतलेले होते. मात्र गर्दीच्या अनियंत्रित लोंढ्याने परिस्थिती हाताबाहेर गेली आणि वादंग निर्माण झाला. पोलिसांनी पुढील तपास सुरू केला असून आयोजक आणि हाणामारीत सामील युवकांवर कारवाई होण्याची शक्यता आहे. अधिक अपडेटसाठी बघत रहा सिटी न्यूज.